लाडक्या भगिनींसाठी आनंदाची बातमी. मागील बरेच दिवसापासून जून महिन्याचा हप्ता केव्हा वितरित होणार याच बाबतीत विचारणा होत होती आणि याच संदर्भात आज दिनांक 30 जून रोजी महाराष्ट्र शासनाचा निधी वितरणासंबंधीचा महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व स्वावलंबनासाठी सदर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गतच 21 ते 65 वयोवर्षातील ज्या महिला आहेत, सदर महिलांना या योजनेअंतर्गत रुपये 1500 प्रतिमाह दिले जातात. तर या योजनेअंतर्गत 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय ची तरतूद आहे. त्याच्यातून 2984 कोटी इतकी जी निधी आहे ती बेनिफिट ट्रान्सफर करण्यात येणार आहे असं सदर GR मध्ये सांगण्यात येत आहे. तर सदरचा जो वितरित करण्यात आलेला निधी आहे तो जो व्हर्च्युअल अकाउंट नंबर यामध्ये VPDA करण्यात आलेला आहे, म्हणजेच माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचं जे खातं आहे बँक ऑफ महाराष्ट्र याच्यात ते वितरित करण्यात आलेलं आहे आणि मागच्या हप्त्याला देखील सदर खात्यात वितरित केल्याच्या नंतर साधारण 2 ते 3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर ही निधी जमा झालेली होती आणि आता देखील सदर निधी ही लवकरात लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होईल. तर हेच होतं थोडक्यात महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.